बट काय सगळा खेळत झाला, ते ऐकूनच घेते नाही यार. कुठे जा मित्रांनो, हेच गती. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आता किती वाजले माहीत नाही, कारण गाड्या चार्जिंग लावेल त्याच्यामुळे काही माहीत नाही. आणि आज जायचं संगमनेरला मित्रांनो, त्याच्यामुळे पटपट पटपट आवरले. पण त्यांचं पण आवरले, मम्मी त्यांचं पण आवरले, आंघोळ वगैरे करून रेडी झालो मी सकाळीच. आणि नाश्ता वगैरे झाला, आपली दोन बाहेर घेऊन ठेवली मस्तपैकी. आणि आज आहे ना ते सोनोग्राफी वगैरे करायला जायचं मित्रांनो परीची. कालच जायचं होतं, कालच त्यांनी डेट डेट दिली होती, बट आम्ही काल तिकडे गेलो होतो ना हा साकूरला, त्याच्यामुळे मग थोडासा प्रॉब्लेम झाला. आता आज जायचं, चला पटकन निघू, टाईम वेस्ट न करता, कारण तिथे लवकर पोहोचलं पाहिजे, म्हणजे लवकर नंबर वगैरे लागेल. पावणे अकरा वाजले मित्रांनो. जिथे सोनोग्राफी करायची का तिथं पोहोचलो, लईच आतमध्ये यार. मी आपला आला होता, मी आपलं चुकवलं होतं, दुसरीकडूनच गेलो होतो आम्ही. आता इथून सोनोग्राफी करू आणि मग हॉस्पिटलला जावं लागणार. चला काय
आता दुसरी का आली?
नाही, आता दुसरं काही आता इकडून जायला का इकडून जायला.
कमून काय मग?
फायनली मित्रांनो हॉस्पिटलमधून जाऊन आलोय वरतून. मम्मीला आणि परीला तिथं बसवलंय आणि पिलोला चाललोय खाऊ आणायला, कारण तिला आता भूक लागली. तिला खाऊ असल्याशिवाय जमत नाही यार मित्रांनो. आता काहीतरी आणावं लागणार, वेफर वगैरे काहीतरी घेऊन येतो कोण. आता इकडे जायचं, पुढं कुठं आहे दिसणार नाही, इकडे कुठं आहे काय आता आहे. हिला दिसलं यार मित्रांनो, मला नाही दिसणार पण हिला दिसलंय. अजून एक तास बोलले ते, एक दीड तासामध्ये तुमचं हे होईल म्हणे. मग त्याच्यानंतर मग परत हॉस्पिटलला जावं लागेल. मग हॉस्पिटलला किती वेळ लागतो काय. चला मित्रांनो, खाऊ वगैरे घेतलाय, एक दीड तास बसावंच लागणार आहे आपल्याला, दुसरं काही विशेष नाही. तर मित्रांनो इथं लय महाग सोनोग्राफी यार, जवळजवळ आहे ना माझ्याकडून किती पैसे घेतले माहिती का त्यांनी, म्हणजे घेणार आहेत ते आता तीन हजार रुपये. फायनली मित्रांनो एक वाजता आलाय आणि अजून आम्ही इथेच आहे, अजून काही झालेलं नाही. अरे कुत्र्याला काय झालं? बघू, वाट बघू, मग जाऊ परत. मम्मी इथं बस, आम्ही गेलो होतो चॉकलेट आणायला, चॉकलेट घेऊन आलो. तर तुला खायचं का? जा बाबा इथं बस. चला मित्रांनो दीड वाजलाय, आवरला आता आमच्या इथं चाललो आता तिकडं त्या हॉस्पिटलला. आता त्यानं ते मम्मी ते कुठे गेले काय नाही, अरे इकडे चालली पुढं. पोचलो इथं या हॉस्पिटल कशी. परीन मम्मी ते गेले पुढे, इथं जाऊ त्यांना रिपोर्ट दाखवू आणि मग लगेच मग वापिस येऊ. बाकी दुसरं काही नाही इथं. आता अडीच वाजले मित्रांनो, अजून आम्ही इथंच आहे. विषय असा झाला आहे का मॅडम गेले आता शिजरला. फक्त आमचं फक्त असं एवढंच होतं काम मित्रांनो, फक्त रिपोर्ट दाखवायचे. बट काय सगळा खेळत झाला यार, ते ऐकूनच घेते नाही यार. त्यांना काय कुठे जा मित्रांनो, हेच गती. त्यांना म्हणलं फक्त रिपोर्ट दाखवायचे, पाच मिनिटाचं काम आहे तेवढं फक्त हे करा. तर काहीच काय गेलं नाही. पण आता त्याला खायला आणायचं चाललंय, हे पण काहीतरी खायला घेऊन. मी चालत चालत एवढं लांब आलो मित्रांनो, पाठीमागून इकडे कुठं केळं दिसा ना मला, काहीच आहे ना.
केळं कसे हो? चाळीस पचास साठ. केळं घेतले मित्रांनो, एक डझन घेतले डायरेक्ट, घरी होईन खायला. आणि आम्ही पण खाऊ थोडे थोडे, कारण भूक लागली, मला पण लागली यार. मी जाता जाताच खातो एक दोन. हो खा, तुला खायचं नाही का? म्हणून नाही येते केळं खा. दोन एकावन्न झाले मित्रांनो. आणि परी गेली वरती, कारण डॉक्टर येणार आहे म्हणे पाच दहा मिनिटात, त्याच्यामुळे परी गेली तिकडे. मी पिल्लू मम्मी बसलो इकडे खाली, मम्मी ते इकडे खेळत आहे. ते फार झाडाच्या याच्यात जाऊन बसले डायरेक्ट, कुंड्या ठेवल्या ना तिथे जाऊन बसले. मित्रांनो गाडी पण ना चार्जिंगची गाडी चार्जिंगला लावलं ये, किती भारी ना. अशीच एखादी गाडी घ्यावं लागते चार्जिंगवरची, टेन्शन नाही. कवरही करा चार्जिंग संपेस तर पेट्रोल टाकायचं येतच नाही. सर्च मारून पाहिजे किती रुपयाला भारी गाडी यार मित्रांनो, मला तर आवडली यार. लोक पण चांगलं लय भारी. मित्रांनो मी गाडी सर्च मारून पाहिली किती रुपयाची, किती रुपयाची माहिती का? जवळजवळ चौदा लाख रुपयाची गाडी आहे यार मित्रांनो, चौदा ते पंधरा लाख रुपये. जॉब काय सफारीची एवढी किंमत नसेल, नाही असं म्हणा, बट तिच्या मानाने तिची किंमत तेवढी आहे, पण हिच्या मानाने तिची किंमत तेवढी नाही ना. मित्रांनो ती म्हण नाही का, मूर्ती लहान पण कीर्ती महान, तशी गोष्ट हिची. साडेतीन वाजले मित्रांनो आणि आत्ताशी आम्ही निघलोय. पर्यंत झाली पुढं, मम्मी ते दवाखाना झालाय, आता घरी जायचं, आता आम्ही फ्री झालो. परीच्या बँकेत आलो मित्रांनो इकडे, तिचे तीन हजार रुपये आले होते ना, तिचे कट झाले ती पंधराशे रुपये. ती गेली आतमध्ये आता इकडे, मम्मी त्याच्या इकडे फिरून राहिली, त्यांना घेऊन तिकडे गेली मम्मी. ती गेली बघायला नेमकं कमून कट कट झाले काय झाले. तिला म्हणलं डायरेक्ट बंदच करून टाक म्हणलं, पैसे ते ते पैसे काढून घे आणि आपण पोस्टात खातं खोलू. काय आणलंय? खा खा. हे काय माहिती का, पॉपकॉर्न. हा पॉपकॉर्न नाही पॉपकॉर्न. चला मित्रांनो काय झालं नाही, खाते बंद नाही केलं, तिच्या खात्यात पैसेच नाही, सत्याहत्तर पैसे बघ नाही दिले त्यांनी, बंद नाही करते ते म्हणे पैसे दे कट झाले, कस काय देते, एटीएमचा चार्ज येतो नाही देणार ते. आता ते पाहू नंतर येऊन निवांत. पेट्रोल पंप आलो मित्रांनो, पेट्रोल टाकायला. पेट्रोल टाकायला थांबलो होतो ना, त्याच्या समोरच इकडे येई स्टॅच्यू आहे, चहा घेऊन. ती किती घाबरत, तिला लय आवडते पण तिला घाबरते त्याला. तर बरं काढायचं
किती आहे?
तुझा
हा.
हा पे ना, कसं आहे
टीका बी लावले मिशा मिशा पाहिजे मिशा
टीका लावला का त्याला? बघा त्या किटली चहा आहे का बाय बरं, चहा आहे का पाय किटलीत आहे का? आहे, चला मग चला.
झालं का मग आता?
नाही प्यायचा मग तुमचा पे ना चहा, तुला प्यायचा चहा तो नको.
वाटतं ना चहा प्यायचा होता ना.
तिची लई इच्छा होती मी मित्रांनो म्हातारा बाबा पाहिजे, त्याच्यामुळे थांबलो होतो इथं पाठीमागे. चला आता जाऊ, पाहिलं तिला, निघू आता घरी.
साडेपाच वाजले मित्रांनो, घरी पोहोचले. त्यामुळे झोपेलो होतो ना, उठले. हळू हळू. नाही नाही, गली आले आले, गली गली गली. जाम थकले यार मित्रांनो, लय म्हणजे लय खतरनाक. चला फ्रेश वगैरे होऊ, मग भेटतो तुम्हाला. आता भूकही लागली यार मित्रांनो. आम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही, काहीच नाही, काहीच. तसंच गेलो आणि तसंच आलोय. फक्त काय केळं वगैरे खाल्ले घरून, मी कोण डबा नेला तेवढंच खाल्लाय. लय जाम भूक लागली आता, पण आता संध्याकाळीच खाऊ जाऊ द्या. तीन माणसं मित्रांनो एवढे हाल होते त्यांना, खतरनाक हाल होते यार गाडीवरती. डायरेक्ट जाम होते, डायरेक्ट माणूस ड्रायव्हर डायरेक्ट जाम. मम्मी लागले लगेच मिस्त्री लावायला. थकले हा ना या गाडीवर लय तिघांना जागाच, तिघा चौघांना जागाच होत नाही आम्हाला, बळच यावं लागत. फायनली मित्रांनो आठ वाजून दोन मिनिटं झाले आणि जेवायची तयारी झाली. काय ना काय तुम्हाला बरे आहे आज जेवण करायला. लई दिवसातून जेवण करून राहिलो होतो इथं पहिल्यांदाच. परिवार पेंगाळी मित्रांनो दवाखान्यात आल्यानंतर. आणि तनु या बाई इथं, तनु बसले इथं मस्तपैकी गाय गाय मध्ये. याव काय बनवले? काय बनवले? अरे हा चिकन आहे मित्रांनो, काय दाखवणार तुम्हाला ना मस्त याच्यात चिकन आहे, बाजरी भाकरी. ओके तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालं, सगळं झालं. विषय असा झाला मित्रांनो, ब्लॉग एंड करायचं माहिती आहे तर त्याच्यामुळे मी आता ब्लॉग एंड करून राहिलो. तर चला मित्रांनो आपला ब्लॉग एंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.
त्याच्या इथं हात ठेव खांद्यावर, असा हात ठेव.
इकडे बघ इकडे.
पप्पा बघ, फोटो काढ पप्पा.
अयो
आता ते काय करीत?
घाबरत ते.